नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी रात्रीच्या जेवणासाठी मी रेसिपी घेऊन आलेली आहे मेथीची भाजी आणि पौष्टिक अशी भाकरी. तर आज मी पौष्टिक अशी भाकरी बनवलेली आहे आणि मेथीची भाजी बनवलेली आहे. वरून खोबरं घातलेले आहे, मिरची कांदा घालून केलेली आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मेथीची भाजी कशी बनवायची आज तुम्हाला मी दाखवणार आहे. एक जुडी मेथी घेतलेली, साफ केलेली आहे, फक्त कोवळी देठं आणि पानं घेतलेली आहेत. आता ही भाजी मी पूर्ण धुवून घेतलेली आहे 2 ते 3 वेळा. आता विळीने किंवा चॉपरने तुम्ही चिरू शकतात. हे बघा, विळीने मी मेथी चिरून घेणार आहे. असे 2 भाग करायचे आणि आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. जितकं जमेल तेवढं बारीक चिरा. हे बघा, थोडी पानं राहतील तरी चालेल. देठ जून असेल तर घेऊ नका, कोवळी देठच घ्या, नाहीतर चिरताना कोवळी देठं लगेच चिरतात, पण जून देठ चिरणार नाही विळीने किंवा चॉपरने सुद्धा. बघा, सगळी मेथी चिरून झालेली आहे. फोडणीसाठी मी कांदा घेतलेले आहेत. 2 मध्यम आकाराचे कांदा मध्यम असा चिरलेला आहे. 3 हिरव्या मिरच्या मोठ्या घेतलेल्या आहेत, यात कमी तिखट आहेत, या उभ्या चिरलेल्या आहेत. आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. लास्टला ओलं खोबरं शिवरायचं आहे भाजीसाठी. कढईमध्ये मी तेल घालत आहे 2 टेबलस्पून. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे. आता हिरवी मिरची घालत आहे. थोडीशी परतून घेऊया तेलामध्ये. कांदा घालत आहे. आता गॅसची फ्लेम वाढवून आपल्याला कांदा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. हलकासा लालसर करायचा आहे. कांदा चांगला परतून घेतलेला आहे, हलकासा लालसर केलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे आणि जी बारीक चिरलेली मेथी ती आपल्याला घालायची आहे कढईमध्ये.
मिक्स करून घेऊया कांद्यामध्ये मेथी. लक्षात ठेवा, अगोदर आपल्याला मीठ घालायचं नाही आहे. पालेभाज्यामध्ये मीठ थोडा नंतरच घालायचं, कारण का पालेभाज्या आळतात. हे बघा, आता थोड्या वेळासाठी मी झाकण ठेवत आहे. आता मी झाकण काढत आहे. तुम्ही बघू शकतात मेथी थोडीशी आळलेली आहे. मिक्स करून घेऊया. हे बघा, 7 ते 8 मिनिटांनी मी चेक करत आहे. आपल्याला स्लोच गॅसवरच मेथीची भाजी शिजवायची आहे, झाकण न ठेवता. 7 ते 8 मिनिटांनी मी परत चेक करत आहे. मध्ये मध्ये आपण चेक करायचं, कारण का भाजी करपू पण शकते. आता मी थोडंसं मीठ घालत आहे, बहुतेक आळलेली आहे. अगोदर मीठ का नाही घालायचं, कारण का भाजी ही आळते म्हणून, आणि मग खारट होईल भाजी. आता थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. मिक्स करून घेते आणि परत शिजवते. बघा, भाजी आपली मेथीची भाजी आपली शिजलेली आहे. आता आपल्याला वरून ओलं खोबरं घालायचं आहे. आणि खोबरं आणि मेथीची भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि 2 मिनटं झाकण ठेवायचं, कारण का आपण वरून ओलं खोबरं घातलेलं आहे म्हणून. आता मी 5 मिनिटांनी झाकण काढत आहे. आपली तयार झाली मेथीची भाजी. आपली तयार झालेली आहे मेथीची भाजी आणि वरून ओलं खोबरं घातलेलं आहे म्हणून सुंदरच दिसत आहे. त्याचबरोबर मी पौष्टिक अशी भाकरी बनवलेली आहे मेथीच्या भाजीबरोबर. तर आजचा हा रात्रीचा हा मेनू आहे. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक शेअरसुद्धाही करा. Thank you. Shri Swami Samarth bless you. Thank you.